नमस्कार मित्रांनो, पाहूयात लग्नानंतर होईलच प्रेम मालिकेतील नंदिनीची खरी कहाणी. नंदिनीचं खरं नाव आहे mrunal dusanis. कार्यक्षेत्र अभिनेत्री. जन्म आहे वीस जून एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी. वय आहे सदतीस वर्ष. मृणालचा जन्म नाशिक, महाराष्ट्र येथे झाला. राष्ट्रीयत्व भारतीय. धर्म हिंदू धर्म. उंची आहे पाच फूट पाच इंच अंदाजे. मृणालचं वजन आहे अंदाजे पंचावन्न किलो. शाळा आहे मराठा हायस्कूल, नाशिक, महाराष्ट्र. कॉलेज आहे H P T college, Nashik, Maharashtra. शैक्षणिक पात्रता पत्रकारिता विषयात पदव्युत्तर. मृणाल ही एका एपिसोडसाठी अंदाजे अठरा हजार रुपये चार्ज करते. वैवाहिक स्थिती आहे विवाहित. मृणालच्या पतीचं नाव आहे neeraj more. मृणालची मुलगी नुर्वी. मृणालची आई. मृणालने माझी या प्रियाला प्रीत कळेना, तू तिथे मी, सुखाच्या सरीने हे मन बावरे, असं सासर सुरेखबाई या मालिकांमध्ये तसंच श्रीमंत दामोदरपंत या चित्रपटामध्ये काम केलंय. आणि आता ती लग्नानंतर होईलच प्रेम या स्टार प्रवाहावरील मालिकेमध्ये नंदिनी हे पात्र साकारत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला नंदिनीची भूमिका कशी वाटते हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.